नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RK handwriting या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनासाठी लागणाऱ्या सूत्रसंचालनासाठी चारोळ्या. सर्वात प्रथम दीप प्रज्वलन. अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींना विनंती करुनी दीप प्रज्वलन, प्रसन्न करावे वातावरण. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. जीवनाला हवी प्रकाशाची वात, जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान. हे आपणास आहे ज्ञान, तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्याच चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. त्यानंतर प्रास्ताविक. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून, आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वास, शिक्षकाला मान. आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा अर्थ कळतो प्रास्ताविकेतून, कार्यक्रमाचा अर्थ कळतो प्रास्ताविकेतून. त्यानंतर 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा 2025. तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहुनी जास्त, तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहुनी जास्त, तुमच्या या बोलण्याच्या शब्दातच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमांतून कळस गाठू प्रगतीचा, ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाचा. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शन. आभार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो, थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो, जेथे जेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हाच मानलेच पाहिजे त्यांचे आभार. वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्यांचं होतं त्यांचा आधार. वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्याच होतात त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. जय हिंद, जय भारत.